नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओचं शीर्षक अगदी उघड आहे, आत्ता कळलं राहुल गांधी बीजिंगला कशाला गेले होते ते. राहुल गांधी बीजिंगला गेले अशी बातमी सुद्धा तुम्ही वाचली नसेल. बीजिंगला काय असाच कोणी जाऊ शकत नाही, काहीतरी राजनैतिक कारण असावं लागतं, काहीतरी भेट अगोदरची ठरलेली असते, त्यानंतर माणूस जातो. राहुल गांधींच्या बाबतीमध्ये तुम्ही अनेक वावड्या ऐकल्या असतील की ते मध्येच उठतात आणि भारतामधली सगळी महत्वाची कामं सोडून परदेशामध्ये जातात. मग कधीतरी बातमी येते की ते कुठे बँकॉकला गेले, नाहीतर कधीतरी बातमी येते ते युरोपात गेले, कधी ते युरोपात म्हणजे ब्रिटनमध्ये जातात, तर कधी अमेरिका वारी करतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून बातम्या फक्त येत असतात की राहुल गांधी हे भारताबाहेर गेलेले आहेत. बीजिंगला ते कधी गेले? बीजिंगची जी वारी आहे ती अतिशय गाजलेली वारी आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला सुद्धा आठवत असेल ते. दोन हजार आठच्या ऑलिम्पिकसाठी त्यांनी चीन सरकारने भारतामधल्या काही मान्यवरांना जे निमंत्रण दिलेलं होतं त्याच्यामध्ये गांधी परिवार होता आणि मग त्याच्याच सोबत मनमोहन सिंग पंतप्रधान म्हणून गेलेले होते, आनंद शर्मा हे तत्कालीन मंत्री म्हणून तेव्हा गेलेले होते आणि त्या सर्वांचा एकत्रित फोटो एक तुम्हाला बघितलेला आठवत असेल. त्या फोटोमध्ये मनमोहन सिंग दिसत नाहीत, परंतु चीनचे जे सर्वे सर्वा शी जिनपिंग ते दिसतात आपल्याला. त्यांच्या सोबत श्रीमती सोनिया गांधी उभ्या आहेत आणि या दोघांच्या समोर राहुल गांधी हे कशावर तरी स्वाक्षरी करतायत, एका बाजूला आनंद शर्मा उभे आहेत. तेव्हा एकंदरीतच त्या सगळ्या जे फोटो आहे त्या फोटोचं एक वैशिष्ट्य तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये कुठेही सरकारी काहीतरी कार्यक्रम आहे, भारत सरकारचा अनधिकृत कार्यक्रम होता असं काही आपण म्हणू शकत नाही. राज, राहुल गांधी हे काही सरकारमध्ये मंत्री नव्हते कुठेही, आनंद शर्मा जरूर होते आणि त्यांची उपस्थिती तिथे होती. श्रीमती सोनिया गांधी या एन ए सी म्हणजे नॅशनल काय ते कोऑर्डिनेशन कमिटी त्यांची जी होती त्याच्या ऍडव्हायझरी काउन्सिल त्याच्या सर्वे सर्वा होत्या, त्या उपस्थित होत्या. चीनचे सर्वे सर्व उपस्थित होते. मग हे राहुल गांधी स्वाक्षरी कशावर करत होते असा प्रश्न जो आहे हा अनेक वेळा चर्चेला गेलेला आहे, चघळला गेलेला आहे. त्याचं नेमकं उत्तर जे आहे ते आजवर आपल्याला मिळालेलं नाही. त्याच्यावरती काँग्रेसनी मौनव्रत केलेलं आहे. खरं म्हणजे त्यांना सांगायला काय हरकत आहे की राहुल गांधी तिथे कशासाठी गेलेले होते आणि स्वाक्षरी कशावरती केली आहे त्यांनी. ते जे काही करारनामा त्यांचा झाला चीन सरकार बरोबर, त्याच्या अटी ज्या आहेत त्या अटी ह्या लोकांना का वाटता येणार नाहीत, त्याच्याबद्दल गुप्तता अशी काय बाळगली जाते आहे, काँग्रेस सरकारकडे लपवण्यासारखं काय आहे, हा खरा मुद्दा आहे. आणि मग तुम्ही म्हणाल की काय कसलं कुठल्या कागदावरती त्यांनी सही केली असेल, तुम्ही एवढा कशाला त्याच्याबद्दल गदारोळ करताय? गदारोळ त्यासाठी नाहीये मित्रांनो. ज्या ज्या वेळेला मोदी सरकार सत्तेवरती आल्यानंतर प्रत्येक वेळेला चीनच्या सोबत जो काही संघर्ष बिंदू तयार झाला त्या त्या वेळेला राहुल गांधी हे त्यांच्या अँबॅसेडरला जाऊन भेटतात आणि अँबॅसेडर कडून परिस्थिती काय आहे ती जाणून घेतात. तुम्हाला तुमच्या सरकारवरती विश्वास नाही, सरकार काय सांगतंय त्याच्यावरती तुम्हाला चीनची बाजू काय आहे ती महत्वाची वाटते, ती ऐकावीशी वाटते. हे मात्र गौड बंगाल आहे मित्रांनो. एवढंच नाही तर मध्यंतरीच्या ज्या वावड्या उठलेल्या होत्या त्याच्यामध्ये राहुल गांधी नेपाळला गेले आणि नेपाळमध्ये तिथली त्यांची जी राजदूत एक कोणी महिला आहे त्यांच्या सोबतचे त्यांचे काही फोटो सुद्धा प्रसिद्ध झालेले तुम्ही बघितले असतील. मग नेपाळमध्ये जाऊन हे महाशय त्या चीनी अँबॅसेडर बरोबर काय गुफ्तगू करत होते, सर्व अनुत्तरित प्रश्न आहेत. अशा अनेक गोष्टी आपण सांगू शकतो की ज्याच्यामध्ये राहुल गांधी आणि चीन यांचं नेमकं नातं काय आहे हे आपल्याला समजत नाही. मग असं म्हणायचं का आपण की सी सी पी म्हणजे चीनची जी मध्यवर्ती कम्युनिस्ट पार्टी आहे ती पार्टी आणि काँग्रेस पार्टी ह्यांच्यामध्ये जो काही करार झालेला आहे त्या कराराबाबत म्हणजे भारत सरकारशी नाही झाला पण एका पार्टीशी केलेला आहे. आता अशा पद्धतीचा करार होतो त्याला फ्रॅटर्निटी अग्रीमेंट असं कम्युनिस्ट म्हणत असतात नेहमी, म्हणजे बंधुत्वाचा करार. चीनी कम्युनिस्ट पार्टीची जर का बंधू पार्टी कोणी असेल तर ती इथली कम्युनिस्ट पार्टी नाही, सीपीआय नाही आणि सीपीएमही नाही, दोघांनाही वाऱ्यावर सोडलंय त्यांनी. त्यांनी जवळ कोणाला केलंय? काँग्रेस पक्षाला केलंय. आणि हे काही पहिल्यांदा घडलेलं नाहीये मित्रांनो. ज्या वेळेला असं म्हटलं जातं की श्रीमती इंदिरा गांधी ज्या आहेत त्या हयात होत्या त्यावेळेला अशा पद्धतीचा बंधुत्वाचा करार जो आहे तो रशियन कम्युनिस्ट पार्टी सोबत बाईसाहेबांनी केलेला होता. तो कुठे लिखित असेल का नसेल माहिती नाही, परंतु वावड्या तर त्यावेळेला निश्चित उठत असायच्या की हा बंधुत्वाचा करार जो आहे तो काय करार आहे नेमका. आणि हेच प्रश्न राहुल गांधींच्या बाबत आपल्याला नेमके पडत होते. ह्याच्यात जर ज्याला आपण म्हणतो सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स म्हणजे सकृत दर्शनी दिसणारे पुरावे, ते थेट पुरावे नसले तरी देखील ते अंगुली निर्देश कशाकडे करतायत हे गुप्त राहिलेलं नव्हतं. तेव्हा इथून पुढे काँग्रेस पक्ष जो आहे तो विचारसरणी काय राबवणार असे प्रश्न आपल्या समोर पडलेले होते. मोदींनी मतदानाच्या दुसऱ्या टप्प्यामधली जी त्यांची प्रचार मोहीम होती त्याच्यामध्ये या विषयाला हात घातलेला आहे मित्रांनो. मोदी असं म्हणाले की आजपर्यंत तुम्ही आणि मी काँग्रेस पक्ष, त्याची विचारधारा, त्यांची ध्येय जी ठरलेली होती, उद्दिष्ट ठरलेली होती, त्याबाबत आपल्या मनामध्ये कुठलेही संदेह नव्हते. आणि एक ही देशासाठी राबणारी पार्टी असेल, त्यांचे जे काही स्वतंत्रतेविषयीचे त्यांचं योगदान असेल, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी केलेला राज्यकारभार असेल, ती जी ध्येय धोरणं आहेत ती अत्यंत सुस्पष्ट होती. त्याच्याबद्दल वादविवाद होऊ शकतो, परंतु ती निदान भारताशी थोडीफार का होईना जोडली गेलेली होती. परंतु मोदी असं म्हणतात की जो काँग्रेस पक्ष तुमच्या स्मरणामध्ये आहे तो काँग्रेस पक्ष आज उरलेला नाही, कारण या काँग्रेस पक्षाने आता कम्युनिस्ट विचारधारा अंगीकारलेली दिसते, असं मोदींनी आपल्या प्रचार मोहिमेमध्ये साधारणपणे या आशयाचं एक विधान केलेलं तुम्हाला ऐकायला मिळालेलं असेल. आणि मग केवळ विधान करून मोदी थांबणार नाही तेही लक्षात घ्या तुम्ही, की आणि ते अतिशय गंभीरपणे केलेलं विधान आहे मोदींनी. त्यामुळे काँग्रेस सरकार संपूर्ण एकंदरीत जो त्यांचा कल आहे तो कल हा कम्युनिस्ट विचारधारेकडे कसा चाललेला आहे याची अनेक उदाहरणं मोदींनी तुम्हाला दिली. आणि त्यातलं पहिलं आणि सर्वात महत्वाचं उदाहरण जे आहे ते वेल्थ डिस्ट्रीब्युशनचं. वेल्थ डिस्ट्रीब्युशन याचा अर्थ असा की देशाची सर्व संपत्ती ही काही मुठभरांच्या हातामध्ये एकवटलेली आहे. ती एकवटलेली संपत्ती सरकारने जप्त करावी आणि मग तिचं पुनर्वाटप हे गरिबांमध्ये करावं, जेणेकरून एकंदरीतच सर्व देशामधली जी गरिबी आहे ती गरिबी हटवण्याचे प्रयत्न केले जावेत. कम्युनिस्टांचं एक वैशिष्ट्य असतं, ते वेगवेगळ्या ठिकाणी हे फुकट, ते फुकट, ते फुकट, ह्याची सवलत, त्याची सवलत, अशा पद्धतीने त्यांचं राज्य हे निवडून येईपर्यंत करत असतात. निवडून आल्यानंतर ते काय करत असतात ही गोष्ट वेगळी आहे. आणि मग अशाच पद्धतीने राहुल गांधींनी जी आश्वासनं दिलेली आहेत, त्यांनी असं सांगितलं की मोदींनी बावीस अब्जोपती निर्माण केले, मी निदान काही कोटी लखपती निर्माण करणार आहे. आणि त्याचा सोपा मार्ग आहे मित्रांनो त्यांच्याकडे. त्यांचे कोण अर्थविषयक सल्लागार आता चिदंबरम आहेत का ते रघुराम राजन आहेत मला कल्पना नाही, दोघेही बोलत असतात आर्थिक धोरणावरती, त्यामुळे आपल्याला नेमका अंदाज लावता येणं कठीण आहे. कोणी ना कोणीतरी त्यांच्या कानामध्ये काहीतरी टाकलेलं आहे आणि त्यानुसार राहुल गांधी बोलत असतात. त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की हिंदुस्थानमधल्या कष्टकरी ज्या महिला आहेत त्या प्रत्येक महिलेला एक लाख रुपये मी पोहोचवणार आहे. वर्षाला एक लाख रुपये प्रत्येक महिलेला मिळतील. कारण काय, तर ती दुहेरी कामगिरी करते, ती बाहेर सुद्धा अर्थार्जन करते आणि घरी आल्यानंतर सुद्धा तिला संपूर्ण कुटुंबाचं काम करावं लागतं. त्यामुळे त्या कामाचा त्याला कोणी मोबदला देत नाही, तो सरकार देईल. आणि तो सरकारी मोबदला किती असेल, तर वर्षाला एक लाख रुपये असेल. गंमत अशी आहे मित्रांनो की जर का एका माणसाला एक बायको असेल, त्याच्या घरामध्ये एक लाख रुपये येतील. चार बायका असतील तर चार लाख रुपये येतील. म्हणजे घर बसल्या तीस बत्तीस हजार रुपये असेच प्रत्येक घरामध्ये येणार आहेत. पण गोष्ट इथेच थांबणार नाहीये मित्रांनो, गोष्ट इथेच थांबणार नाही. मोदी असं म्हणतात की जे युवक आहेत त्यांना पहिली नोकरी मिळायला त्रास होतो, मग पहिली नोकरी जी आहे ती सरकार त्यांना देईल. आणि ती नोकरी कशी देणार ते, त्याला अप्रेंटिसशिप म्हणतात. अप्रेंटिसशिप जी आहे ही सरकारी कार्यालयांमधून मिळेल, खाजगी कंपन्यांमधून मिळेल, सरकारी उपक्रम आहेत त्यांच्यामधून मिळेल. आणि अशा पद्धतीने जो युवक ह्या कामासाठी हजर होईल, हजर होईल मी सांगते, काम करेल असं राहुल गांधी म्हणलेले नाहीये, त्यांना मी त्याच्याकडून एक लाख रुपये वर्षाला त्यांना मिळेल. एक वर्षाची गॅरंटी, एक वर्ष तुम्हाला नोकरी. आता जे कोणी असे लोक आहेत, एक बायको असेल त्याला किती, दोन मुलं असतील, चार बायका असतील त्याला आठ मुलं असतील समजू आपण, आणखी किती असतात मलाही माहिती नाही. त्या सगळ्यांची मुलं कधी ना कधीतरी अशा पद्धतीने अप्रेंटिसशिप करणार, त्यामुळे त्यांना सुद्धा अशा पद्धतीने पैसे मिळत जातील असं राहुल गांधी म्हणतात. तेव्हा अशा प्रकारे हे जे संपत्तीचं वाटप आहे ते करोडो महिलांना होणार आहे, करोडो युवकांना मिळणार आहे आणि मग ते लखपती होणार. आणि म्हणून राहुल गांधी काय म्हणतात, मी करोडो लखपती तयार करणार आहे, गरिबी ही जी हा मुद्दा आहे तो मी पुसून टाकणार आहे. काय फॅन्टॅस्टिक आयडिया आहे मित्रांनो. मला तर असं वाटत होतं की तो एक कोणतरी राजा होता आपल्याकडे, त्यांनी राजधानी दिल्लीहून कुठेतरी मध्य प्रदेशात हलवली, त्याला वेडा मोहम्मद असं म्हटलं जायचं. कारण काय, तर त्यांनी राजधानी हलवली आणि त्याच्यामध्ये इतका अनागोंदी झाली, इतकी अनागोंदी झाली की ती आवरणं अशक्य झालं. अशा पद्धतीने जर का नोटा वाटायच्या असतील तर राहुल गांधींना माहिती नाही, त्यांना नोटा छापाव्या लागतील आणि मग तो जो कोणी चल-, चलन फुगवटा होईल ना <laughs> त्याच्यामध्ये महिना आठ हजार रुपये हे दारिद्र्य निवारणासाठी उपयुक्त असतील का, विचार करा तुम्ही. अशा पद्धतीने जेव्हा चलन फुगवटा होतो तेव्हा महागाई सुद्धा होत असते. एनिवे, ते सगळे अर्थशास्त्राचे मुद्दे आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलू नकोया. बोलण्याचा माझा हेतू हा आहे की अप्रोच बघा काय आहे तो. ही एक्झॅक्टली कम्युनिस्ट विचार पद्धती आहे आणि या कम्युनिस्ट विचार पद्धतीमध्ये त्यांनी संपूर्ण देशाची मनोभूमिका जी आहे ती गेली साठ सत्तर वर्ष डावीकडे झुकलेलंच अर्थकारण काँग्रेसने केलं, परंतु आज राहुल गांधी जे आहेत ते डावीकडे झुकलेलं अर्थकारण नाही म्हणत आहेत, ते डावर अर्थकारणच सांगतायत. आणि त्यांचे जे कोणी मेंटॉर समजले जातात, संपूर्ण जाहीरनामा लिहिताना ज्यांचं मार्गदर्शन झालं असं समजलं जातं, ते त्यांच्या पिताश्रींपासून असलेले त्यांचे सल्लागार सॅम पिट्रोडा यांनी तर वारसा हक्क जो असतो त्या वारसा हक्काने मिळणारी जी संपत्ती असते त्याच्यावरही कर भरावा अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. सॅम पिट्रोडा म्हणतात अशा पद्धतीचा कर अमेरिकेत आहे म्हणून. अमेरिकेत काही सरसकट हा कर नाहीये, तो काय चार पाच सहा राज्यांमध्ये आहे आणि तो सुद्धा पिट्रोडा सांगतात की पंचा काय चाळीस टक्के पंचेचाळीस टक्के एवढेही त्याचे रेट नाहीये. दुसरी गोष्ट अशी की तो जो कर आहे ज्या ज्या राज्यांमध्ये आहे तो सरसकट सुद्धा नाही. त्याच्यावरती म्हणजे कल्पना करा तुम्ही, भारतीय चलनाच्या हिशोबात विचार केला तुम्ही तर छत्तीस कोटीच्या वर जर का संपत्ती असेल एखाद्याची तर ती वारसानी मिळत असताना त्याच्यावरती कर द्यावा लागतो. छत्तीस कोटीपर्यंतच्या संपत्तीवरती सरकार वारसा कर लावत नाही. परंतु पिट्रोडा यांनी हे सगळं काही बोललं नाहीये. ते असं म्हणतात की त्याच्यावर विचार करायची वेळ आलेली आहे. आता हे असं त्यांनी मग पलटी मारली. ते म्हणतात हे माझं खाजगी मत होतं. काँग्रेस म्हणते पिट्रोडा म्हणले म्हणून काय झालं, आम्ही काय असं करणार आहोत का, वगैरे वगैरे मखलाशा झाल्या सगळ्या. एक लक्षात ठेवा तुम्ही, मोदींनी जे जे आक्षेप घेतले वेल्थ डिस्ट्रीब्युशन वरती असेल, जातीनिहाय जनगणना असेल आणि मग ज्याचा जेवढा लोकसंख्येमध्ये वाटा असेल तेवढे त्याला रिसोर्सेस मिळत जाणार, हे जे सगळं समीकरण मांडलं गेलेलं आहे हे समीकरण मोदी चुकीचं सांगतायत हे काँग्रेस सांगते, परंतु आम्ही असं करणार नाही असं तुम्ही कुठे ऐकलं का? तुम्ही नाही ऐकलं, मी तरी ऐकलं नाही निदान. काँग्रेसनी पुढे येऊन स्पष्ट शब्दामध्ये हा आमचा हेतू नाही आणि आम्ही हे करणार नाही असं म्हटलेलं नाहीये. याचा अर्थच असा की काँग्रेसनी जे काही मोदी सांगतायत ते करण्याचं आयोजन केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं हित आहे का नाही हे जनतेने ठरवायचंय. आणि म्हणून मी म्हणते मित्रांनो, ती बीजिंगमध्ये जी सही केली ना, ती सही काय अशी तकलादू सही असं मला आता शंका यायला लागली. ती तकलादू नाहीये. ते जे काय कम्युनिस्ट विचारधारा आहे ती धारा भारताला कम्युनिझमच्या वाटेने नेण्याचं वचन आणि तो वचननामा आणि त्याच्यावरची स्वाक्षरी असंच एकंदरीत स्वरूप आहे. तुम्हाला एक उदाहरण देते. व्हेनेझुएला हे अत्यंत एक संपन्न देश होता आणि या संपन्न देशामध्ये कम्युनिस्ट राजवट आली, आपल्या डोळ्यासमोर आली. आज व्हेनेझुएला भिकेला लागलेला आहे, भिकेला लागलेला आहे. संपत्तीचं वाटप नाही झालं, संपत्ती गायब झाली. कुठे गायब झाली, कोणाच्या हातात गेली, कोणालाही थांग पत्ता नाही. आजपर्यंत मोदी सरकारनी काय काय वाचवलं तुम्हाला साध्या साध्या गोष्टी, अगदी त्या खतामध्ये एक पदार्थ मिसळला त्यांनी आणि त्याच्यामुळे जे खत म्हणून युरिया दिलं जात होतं ते खत म्हणून वापरण्याऐवजी कंपन्या वापरत होत्या आपल्या प्रयोग उत्पादनासाठी, ते थांबलं. त्याच्यातून साठ सत्तर हजार कोटी वाचवले. मनरेगामध्ये आधार लागू केला, त्याच्यातून साठ सत्तर हजार असे जे वाचले. आणि हे वन टाइम वाचले नाहीयेत, ते दरवर्षी इयर ऑन इयर वाचले गेलेले आहेत. हा सगळा पैसा जेव्हा हाताशी आला तेव्हा मोदींनी काही योजना राबवल्या. परंतु काँग्रेस सरकार असं करेल तुम्हाला शक्यता वाटते का? शक्यता नाही. पुन्हा एकदा चारी बाजूनी भ्रष्टाचार सुरू होईल आणि शिवाय सरकार तिजोरी जी असेल ती सगळी खाली करण्याचा हा सगळा मार्ग त्यांनी शोधून काढलाय. कर्नाटकात काय झालंय बघा, पहिल्या दहा का पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांनी हात वर केले. ते म्हणाले ह्या सगळ्या ज्या वेलफेअर स्कीम आम्ही ज्याचं आश्वासन दिलं त्या आम्ही लागू करू, परंतु याच्या पुढे एकही कल्याणकारी योजना राबवण्याचे रिसोर्सेस राज्याकडे उरलेले नाही. इतकं स्पष्ट झालंय. तेव्हा इतकं असून सुद्धा भिकेचे डोहाळे ज्याला म्हणतात ते भिकेचे डोहाळे घेऊन हे राहुल गांधी तुमच्या समोर आलेले आहेत आणि त्याची चिरफाड जी आहे ती मोदींनी स्पष्ट शब्दात केली आहे. त्याचा संबंध जो आहे तो मी त्या बीजिंगच्या स्वाक्षरीशी लावते. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, ही लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य कायम नेहमीच असंच राहू द्या. धन्यवाद.